S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
आमचा पत्ता घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स आणि मोबाईल गॅलरी, पंधराशे अडुसष्ट, Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
रविवार दिनांक सतरा मे रोजी तालुक्यातील कणकोरी येथील अडतीस वर्षीय तरुणास कोरोनाची लागण झाल्याचे वृत्त समजताच प्रशासनाच्या वतीने कणकोरीसह मानोरी व नांदूर शिंगोटे येथील सर्व अंतर्गत रस्ते वाहतूकसाठी बंद करण्यात येऊन कणकोरी नजीक असलेल्या वावी गावही सात दिवस संपूर्ण बंद करण्यात आले व नांदूर शिंगोटे हे गाव हाय रिस्क झोन म्हणून घोषित करण्यात आले. तालुक्यातील कणकोरी येथील हा तरुण केटरिंग व्यवसाय करत असल्याने गेल्या महिन्याभरापासून मुंबई येथील माटुंगा परिसरात शिजवलेले अन्न पुरवण्याचे काम करीत होता. तसेच या व्यक्तीचे राजकीय संबंध देखील अतिशय जवळचे असल्याने तो सिन्नर व नांदूर शिंगोटेत ये जा करत होता. मुंबईवरून शनिवार दिनांक नऊ मे रोजी तो आपल्या गावी आला आणि गेल्या सात दिवसात त्याचा जनसंपर्क जास्त असल्याने त्याचा बिनदिक्कत वावर सुरू होता. रविवार दिनांक सतरा मे रोजी त्यास कोरोनाची लागण झाल्याचे समजताच आता त्याच्या संपर्कातील व्यक्तींचा जीव टांगणीला लागला आहे. त्यामुळे नांदूर शिंगोटे गावात प्रवेश करणारे सर्व रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले असून हे गाव आता हाय रिस्क झोन म्हणून घोषित करण्यात येऊन या ठिकाणी जनता कर्फ्यू घोषित करण्यात आला आहे. तसेच कणकोरी नजीक असलेल्या वावी गावातही सात दिवस जनता कर्फ्यू घोषित करण्यात आला आहे. एस एन न्यूजसाठी प्रकाश शेळके.
शिंगोटे परिसरामध्ये एक कोरोना बाधित व्यक्ती आढळून आल्यानंतर प्रशासनाच्या वतीने नांदूर शिंगोटे हे चौदा दिवसासाठी संपूर्णपणे लॉकडाऊन करण्यात आल्याची घोषणा केली असून प्रत्यक्ष काल नांदूर शिंगोटे येथून जाणारा संगमनेरकडे जाणारा मार्ग, त्याचप्रमाणे नांदूर शिंगोटे सिन्नरकडे जाणारा मार्ग व त्याचप्रमाणे नांदूर शिंगोटे ते तळेगाव जाणारा मार्ग व नांदूर शिंगोटे ते चास हा मार्ग पूर्णपणे बंद करून लॉकडाऊन पुकारण्यात आलेला असून ग्रामस्थांनी यासाठी प्रशासनास सहकार्य करावे व आपापल्या घरात राहून कोरोनावर मात करावी. कुठल्याही इमर्जन्सी कामाशिवाय बाहेर पडू नये. त्याचप्रमाणे अशा कुठल्याही लोकांनी एकमेकांच्या संपर्कात न राहता प्रत्येकाच्या घरात राहणे हे चांगले राहील. यासाठी ग्रामपंचायत प्रशासनाने आज नांदूर शिंगोटे गावामध्ये संपूर्ण कोरोनाच्या पार्श्वभूमीवर गाव फवारणीचे काम हाती घेतलेले असून यासाठी प्रशासनास सहकार्य करावे व कोरोनावर मात करावी असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेले आहे.